महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून the Maharashtra State Cooperative Marketing Federation Limited, Mumbai नाफेडमार्फत soybean, उडीद व मूग खरेदी केंद्र खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राजगुरुनगर, खेड या ठिकाणी सुरू होत आहे. आणि ही हमीभाव योजना खरीप हंगाम 2025-26साठी आहे आणि त्यानिमित्तानं नोंदणीचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि खरेदी शुभारंभ 15/11/2025पासून या ठिकाणी खरेदी सुरू होणार आहे. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्र प्रत्येकाला या ठिकाणी व्यवस्थापकांमार्फत या ठिकाणी दिली जातील आणि त्या माध्यमातून 2025-26मधील पिकाची खरीप 25-26ची नोंदणी असलेला डिजिटल सातबारा अट, अद्ययावत आधार कार्ड झेरॉक्स, आधार लिंक असलेले मोबाईल नंबर, बँक पासबुक आणि नोंदणी ही बायोमॅट्रिक मशीनवर असल्यामुळे नोंदणीधारक शेतकऱ्यांनी स्वतः हजर राहणे यासाठी आवश्यक आहे. अशा कमीत कमी अटी या हमीभाव योजनेसाठी शासनानं दिलेल्या आहेत. नाफेडच्या माध्यमातून आज या ठिकाणी नाफेडचे अधिकारी पवारसाहेब असतील, त्याचबरोबर खरेदी विक्री संघाचे आणि आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब टाकळकर असतील, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष नरेंद्र ठिगळे असतील, उपाध्यक्ष मेजर दत्ताभाऊ टेमगिरे असतील आणि सर्व खरेदी विक्री संघाचे संचालक मंडळ, व्यवस्थापक भास्कर शेठ जगदाळे असतील आणि त्याचबरोबर खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक या ठिकाणी हनुमंतराव कड असतील, दुसरे संचालक जयसिंग शेठ भोगाडे असतील आणि इतरही सर्व आजी माजी पदाधिकारी, शेतकरी बांधव आपण या योजनेच्या शुभारंभासाठी उपस्थित झालेलो आहोत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नाफेडच्या माध्यमातून ही एक चांगली सोय आपल्या तालुक्यामध्ये निर्माण करून दिलेली आहे. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की शेतकऱ्यांसाठी खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघ हा शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्या तालुक्यामध्ये काम करत आहे. त्यामुळं ही योजना राबवत असताना खरेदी विक्री संघाचं सर्व यंत्रणेचं मोठं योगदान या ठिकाणी शासनाला आणि शेतकऱ्यांना लाभणार आहे. अशा या योजनेच्या शुभारंभाप्रित्यर्थ आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की आपण या योजनेचा लाभ घेऊन आपलं सोयाबीन लवकरात लवकर ह्या नाफेडमार्फत खरेदी विक्री संघाला या ठिकाणी द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.